जिल्ह्यातील शेगाव रेल्वे स्थानकावर एका दिव्यांग दाम्पत्याची बॅग दुसरी व्यक्ती घेऊन गेल्यानं हे दिव्यांग दाम्पत्य हतबल झाले होते. मात्र आरपीएफच्या कर्मचाऱ्यांनी बॅगचा शोध घेत त्यांना त्यांची बॅग परत केली. एका दिव्यांग दाम्पत्याची बॅग चुकीनं दुसऱ्यानं रेल्वेतून घेऊन गेल्यानं दिव्यांग बांधव हतबल झाले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या होत्या. अशा परिस्थितीत आरपीएफ कर्मचारी रंजन तेलंग यांनी सदर व्यक्तीचा शोध घेऊन बॅग परत मिळवून दिल्या. शेगाव रेल्वे स्थानकावर चार एप्रिलला एक दिव्यांग दाम्पत्य आले होते. त्यांच्या जवळ बसलेल्या एका दुसऱ्या दिव्यांग व्यक्तीनं त्यांची बॅग चुकीनं त्याच्यासोबत घेऊन गेला. त्यात आयुष्यभराचे महत्त्वाचे कागदपत्रे, तीन मोबाईल, हजार रुपये रोख रक्कम असल्यानं दोघेही रडत असताना तेलंग यांच्या नजरेस आलं. तेलंग यांनी विचारपूस केली असता त्यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेलंग यांनी लगेच सीसीटीव्हीच्या माध्यमातून बॅग घेऊन जाणाऱ्याला हेरलं. तो ज्या ट्रेनमध्ये बसला ती ट्रेन बडनेरा येथील सहाय्यक उपनिरीक्षक पवार यांना माहिती देऊन त्यांच्याजवळून बॅग ताब्यात घेतली आणि लगेच शेगावला परत पाठवली. रंजन तेलंग यांनी बॅग मिळाल्याचं सांगताच दोघांनाही आनंद अश्रू आले.
माझे माझे अपंगाचं ब्लाइंडनेस गेलं होतं आणि मार्कशीट, शाळेच्या T C, Aadhaar card, मोबाईल तीन होते, पैसे पण होते, म्हणजे हजार दीड हजार रुपये होते, पण त्यातले सापडले अकराशे बाराशे रुपये.
हां. mobile किती होते? पैसे किती होते? हां हां.
आणि आम्हाला म्हणजे साहेबांनी, आम्ही साहेबापर्यंत कंप्लेंट केली तर त्यांनी म्हणजे कंप्लेंट केल्याबरोबरच त्यांनी म्हणजे तिथं प्रोसिजर चालू केली आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पूर्व आठ दिवस थांबा, तुमची बॅग मी तुमच्या हातामध्ये आणून देईन.
हां.
पण आमचे तेलंग तेलंग साहेब पण
कोण साहेब होते? कशात येते, काय काम करतात?
अगर इथं रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये काम करताय आणि कालच त्यांनी म्हणजे संध्याकाळपर्यंत आमची म्हणजे काल बॅग गेली आणि आज आमचे पैशा सगट, आमचे डॉक्युमेंट्स एक ना एक ओरिजिनल डॉक्युमेंट सगट आमच्या हातामध्ये त्यांनी आम्हाला बॅग आणून दिली.
अच्छा.